नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा मुद्द्याबद्दल बोलणार आहोत जो प्रत्येकाच्या बोलण्याच्या आणि जगण्याच्या आशेचा एक भाग बनला आहे. त्याचं कारण हे आहे मित्रांनो, प्रत्येक जनमानसाची इच्छा आहे की सरकार आमच्यासाठी लवकरात लवकर अठरा महिन्यांचा डीए लवकरात लवकर जाहीर सोडावा. मात्र याबद्दलची मोठी अपडेट समोर आपल्याला आलेली आहे, जी आपल्यासाठी काहीतरी आपल्याला खास बनून जाते. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सर्व आपल्याला मोठे अपडेट जे आहे मी आपल्याला सांगणार आहे. व्हिडिओच्या शेवटपर्यंत बघितल्यानंतर तुम्हाला प्रत्येक प्रश्नाची उत्तरं भेटेल. मात्र व्हिडिओला नक्की लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ बघत आहात ते कमेंट करून पहिले नक्की सांगा. यानंतर मात्र सुरुवात करूया आपण व्हिडिओला. कोरोनाच्या त्या भीषण लाटेत जेव्हा संपूर्ण देश भीतीच्या सावटाखाली उंबरठ्याच्या आत बंदिस्त झाला होता, तेव्हा सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारक जीवाची पर्वा न करता कर्तव्यावर ठाम होते. संकटाच्या काळात देशाला आर्थिक आधार देण्यासाठी केंद्र सरकारने एक जानेवारी दोन हजार वीस ते तीस जून दोन हजार एकवीस या अठरा महिन्यांच्या प्रदीर्घ कालावधीसाठी महागाई भत्ता म्हणजेच डीए स्थगित करण्याचा कठोर निर्णय घेतला. हा निर्णय केवळ आर्थिक नव्हता, तर तो कर्मचाऱ्यांच्या निष्ठेची परीक्षा पाहणारा होता. त्यावेळच्या भीषण परिस्थितीत प्रत्येक कर्मचाऱ्याने देश प्रथम या भावनेने हा निर्णय मान्य केला. पण आज जेव्हा अर्थव्यवस्था सावरली आहे, तेव्हा आमच्या त्या अठरा महिन्यांच्या हक्काच्या पैशांचे काय झाले, हा प्रश्न विचारणे चुकीचे आहे का? हा केवळ आकड्यांचा खेळ नसून कठीण काळात दिलेल्या साथीचा सन्मान आहे. आज या विषयावर सरकारचे मौन लाभार्थ्यांच्या मनात संताप आणि निराशेची भावना निर्माण करत आहे. ज्या अठरा महिन्यांच्या कालावधीत डीए रोखून धरण्यात आला, तो काळ स्पष्टपणे एक जानेवारी दोन हजार वीस ते तीस जून दोन हजार एकवीस असा होता. दीड वर्षाचा हा काळ सामान्य कर्मचाऱ्यासाठी अत्यंत संघर्षाचा ठरला. या काळात महागाईने गगनभरारी घेतली होती, पण पगार मात्र स्थिर होता. सरकारने हा कालावधी जाहीर करताना तो तात्पुरता असेल असे भासवले होते. मात्र आता वर्षे उलटली तरी त्या काळातील हक्काच्या रकमेवर सरकार कोणतीही अधिकृत भूमिका घेताना दिसत नाही. हा कालावधी प्रत्येक कर्मचाऱ्याच्या सेवेतील एका महत्त्वाच्या टप्प्याचा भाग आहे, जो विसरला जाऊ शकत नाही. मग आज जेव्हा लाडक्या योजनांसाठी तिजोरी खुली केली जाते, तेव्हा या अठरा महिन्यांच्या हक्काच्या हिशोबावेळी कोरोनाचेच कारण पुढे का केले जाते? हा कालावधी स्पष्ट असूनही त्यावर निर्णय घेण्यास होणारी दिरंगाई संशयास्पद वाटत आहे. सेवा सुरू असूनही कर्मचाऱ्यांचे झालेले आर्थिक नुकसान हा एक अत्यंत संवेदनशील मुद्दा आहे. कोरोना काळात वर्क फ्रॉम होम असो किंवा प्रत्यक्ष फील्डवरचे काम, कर्मचारी पूर्ण क्षमतेने राबत होते. डॉक्टर, पोलीस, सफाई कामगार आणि प्रशासकीय यंत्रणेने डोळ्यात तेल घालून काम केले. मात्र या मेहनतीचा मोबदला म्हणून मिळणारी महागाई भत्त्यातील वाढ रोखली गेली.
मध्यमवर्गीय कुटुंबाचे संपूर्ण आर्थिक नियोजन हे डीएच्या वाढीवर अवलंबून असते. मुलांचे शिक्षण, घराचे हप्ते आणि आरोग्य सेवांसाठी ही रक्कम अत्यंत मोलाची होती. कर्मचाऱ्यांनी सेवा देऊनही त्यांना त्यांच्या हक्काच्या पैशांपासून वंचित ठेवणे हे अन्यायाचे लक्षण नाही का? आम्ही राबलो, आम्ही सेवा दिली, मग आमच्या खिशातूनच कपात का? हा सवाल आज प्रत्येक कष्टाळू कर्मचारी सरकारला विचारत आहे. अठरा महिन्यांनंतर सरकारने डीए वाढ पुन्हा एकदा रुळावर आणली खरी, पण जुन्या थकबाकीबद्दल सोयीस्कररित्या मौन बाळगले आहे. नवीन हप्ते मिळत आहेत हे चांगलेच आहे, पण मग त्या दीड वर्षांच्या कष्टाचे काय? तो पैसा काय सरकार विसरले आहे की तो कर्मचाऱ्यांनी सोडून द्यावा अशी सरकारची अपेक्षा आहे? थकबाकी न मिळाल्यामुळे कर्मचाऱ्यांच्या बचतीवर आणि गुंतवणुकीवर मोठा परिणाम झाला आहे. थकबाकी हा कर्मचाऱ्यांचा हक्क असतो, ती कोणतीही सवलत किंवा दान नाही. नवीन घोषणांच्या गराड्यात जुना हिशोब चुकता न करणे हे प्रामाणिक कर्मचाऱ्यांच्या विश्वासाला तडा देणारे आहे. सरकारने हा मुद्दा केवळ कागदावर न ठेवता प्रत्यक्ष अंमलबजावणीत कधी आणणार याची प्रतीक्षा आता संपली असून संतापाची लाट उसळत आहे. या निर्णयाचा फटका केवळ चालू सेवेतील कर्मचाऱ्यांनाच नाही बसला, तर देशातील लाखो निवृत्त पेन्शनधारकांनाही बसला आहे. ज्या ज्येष्ठांनी आपली हयात देशसेवेत घालवली त्यांच्या पेन्शनमधील डीए रोखणे ही क्रूरता नाही का? पेन्शनधारकांचे आयुष्य हे पूर्णपणे या रकमेवर अवलंबून असते. वाढत्या वयात औषधांचा खर्च आणि घरातील गरजा पूर्ण करण्यासाठी पेन्शनचा एक एक रुपया महत्त्वाचा असतो. केंद्र आणि राज्य सरकारच्या मिळून लाखो कुटुंबांवर याचा थेट परिणाम झाला आहे. जेव्हा एखादा ज्येष्ठ नागरिक आपल्या हक्काच्या पैशासाठी बँकेच्या फेऱ्या मारतो आणि त्याला रिकाम्या हाती परतावे लागते, तेव्हा त्या व्यवस्थेबद्दल काय विचार करावा? या पेन्शनधारकांचे आशीर्वाद घ्यायचे सोडून सरकार त्यांच्या हक्काचे पैसे का रोखून धरत आहे, हा प्रश्न समाजातील प्रत्येक संवेदनशील नागरिकाला पडला आहे. कर्मचारी संघटनांनी आता या अन्यायाविरुद्ध तीव्र विरोधाची भूमिका घेतली आहे. देशभरातील विविध संघटनांनी सरकारला निवेदने दिली, आंदोलने केली आणि आपली नाराजी स्पष्टपणे नोंदवली आहे. केवळ आश्वासने देऊन कर्मचाऱ्यांचे तोंड बंद करण्याचा काळ आता निघून गेला आहे. आमचा हक्क आम्हाला द्या, अन्यथा आम्हाला वेगळा विचार करावा लागेल, असा इशाराच आता संघटनांकडून दिला जात आहे. या विरोधात केवळ आर्थिक मागणी नाही, तर तो कर्मचाऱ्यांच्या स्वाभिमानाचा लढा बनला आहे. कर्मचाऱ्यांच्या या आवाजाला दाबण्याचा प्रयत्न झाल्यास त्याचे पडसाद निवडणुकांमध्ये किंवा प्रशासकीय कामात उमटल्याशिवाय राहणार नाहीत. कर्मचारी संघटित होत आहेत आणि त्यांचा हा सामूहिक आवाज आता दिल्लीच्या तख्तापर्यंत पोहोचणे गरजेचे आहे. हे प्रकरण आता रस्त्यावरून थेट सर्वोच्च न्यायालयाच्या उंबरठ्यापर्यंत पोहोचले आहे. अठरा महिन्यांच्या थकबाकी संदर्भात सर्वोच्च न्यायालयात अनेक याचिका अद्याप प्रलंबित आहेत. न्यायदेवतेकडून कर्मचाऱ्यांना मोठी अपेक्षा आहे, कारण यापूर्वीही न्यायालयाने स्पष्ट केले आहे की वेतन आणि भत्ते ही मालमत्ता असून ती हिरावून घेतली जाऊ शकत नाही. न्यायालयीन प्रक्रियेत होणारा विलंब कर्मचाऱ्यांच्या संयमाची परीक्षा पाहत आहे, पण तरीही न्याय मिळेल या आशेवर लाखो डोळे न्यायालयाच्या निकालाकडे लागले आहेत. जर सरकारने स्वतःहून हा प्रश्न सोडवला नाही, तर न्यायालय सरकारला फटकारून कर्मचाऱ्यांना न्याय देईल का, या प्रश्नाचे उत्तर येणारा काळच देईल. पण न्यायालयीन लढाई आता अंतिम टप्प्यात आहे.
न्यायालयीन प्रक्रियेमध्ये आणि कायदेशीर तज्ज्ञांच्या मते हा निकाल कर्मचाऱ्यांच्या बाजूने लागण्याची दाट शक्यता आहे, कारण संकटाच्या काळात भत्ता स्थगित करणे समर्थनीय असले तरी तो कायमचा रद्द करणे हे कायद्याला धरून नाही. कर्मचाऱ्यांनी दिलेली सेवा आणि त्यांच्या हक्काचा भत्ता यातील संबंध अविभाज्य आहे. जेव्हा सरकार इतर अवाढव्य खर्च करते, तेव्हा कर्मचाऱ्यांच्या हक्काच्या पैशांसाठी निधी नाही हे कारण न्यायालयात टिकणारे नाही. त्यामुळेच कर्मचाऱ्यांमध्ये एक सकारात्मक लहर आहे की उशिरा का होईना, पण सर्वोच्च न्यायालय त्यांच्या कष्टाचे मोल करेल. हा संभाव्य निकाल केवळ या प्रकरणापुरता मर्यादित न राहता तो भविष्यात कर्मचाऱ्यांच्या हक्कांचे संरक्षण करण्यासाठी एक मोठा पायडा पाडणारा ठरेल. कर्मचारी संघटनांनी आता सरकारला एक सन्मानजनक मार्ग सुचवला आहे, तो म्हणजे वन टाइम सेटलमेंट. जर सरकारला अठरा महिन्यांची एवढी मोठी रक्कम एकदाच रोख स्वरूपात देणे शक्य नसेल, तर किमान तडजोडीचा मार्ग स्वीकारावा. एकाच वेळी हजारो कोटी रुपये देण्यापेक्षा त्याचे नियोजन करून ते टप्प्याटप्प्याने किंवा एका निश्चित सूत्राने द्यावेत. या मागणीमुळे सरकारवरील तातडीचा आर्थिक भार कमी होऊ शकतो आणि कर्मचाऱ्यांनाही त्यांचा हक्क मिळाल्याचे समाधान लाभू शकते. ही मागणी अत्यंत रास्त असून सरकारकडे आता टाळाटाळ करण्याचे कोणतेही सबळ कारण उरले नाही. कर्मचाऱ्यांनी दाखवलेली ही समजंजी भूमिका सरकार मान्य करून त्यांना दिलासा देणार का, हाच आजचा सर्वात मोठा प्रश्न आहे. थकबाकीच्या बदल्यात रोख रक्कम देण्याऐवजी डीएची टक्केवारी थेट वाढवण्याचा पर्याय सध्या प्रशासकीय वर्तुळात चर्चेत आहे. जर ही थकबाकी मूळ पगारात डीए वाढवून समायोजित केली, तर कर्मचाऱ्यांना त्याचा दीर्घकालीन फायदा होईल. रोख रक्कम खर्च होऊन जाते, पण टक्केवारीत झालेली वाढ ही निवृत्तीपर्यंत आणि त्यानंतर पेन्शनमध्येही मदतीला येते. हा पर्याय सरकारसाठीही फायदेशीर ठरू शकतो, कारण यामुळे दरमहा थोडी थोडी रक्कम वितरित करावी लागेल. पण यामध्ये सरकारची दानत महत्त्वाची आहे. कर्मचाऱ्यांनी या पर्यायावर विचार करण्याची तयारी दर्शवली असली तरी ही वाढ समाधानकारक असावी अशी त्यांची अपेक्षा आहे. निव्वळ चर्चेच्या फेऱ्या न मारता सरकारने या पर्यायावर ठोस शिक्कामोर्तब करणे गरजेचे आहे. मिळालेल्या अंतर्गत माहितीनुसार आणि सूत्रांच्या चर्चेनुसार या वन टाइम सेटलमेंट अंतर्गत सुमारे पाच टक्के डीए वाढ दिली जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. जर ही पाच टक्क्यांची वाढ प्रत्यक्षात आली, तर ही कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी विजयाची बातमी ठरेल. यामुळे अठरा महिन्यांच्या थकबाकीची कसर भरून निघू शकते. पाच टक्के वाढ म्हणजे प्रत्येक कर्मचाऱ्याच्या मासिक उत्पन्नात झालेली एक सन्मानजनक वाढ असेल. या आकड्यावर सध्या खलबते सुरू आहेत, पण ही केवळ चर्चेच्या रूपात न राहता ती प्रत्यक्षात येणे गरजेचे आहे, हीच कर्मचाऱ्यांची प्रार्थना आहे. जर सरकारने ही वाढ जाहीर केली, तर कर्मचाऱ्यांचा सरकारवरील विश्वास पुन्हा प्रस्थापित होऊ शकतो. हा पाच टक्क्यांचा आकडा लाखो घरांमध्ये पुन्हा दिवाळी साजरी करण्यासाठी पुरेसा ठरू शकतो. अंतिम निर्णयाकडे आता संपूर्ण देशातील कर्मचारी आणि पेन्शनधारकांचे लक्ष लागले आहे. केवळ केंद्र सरकारच नाही, तर राज्य सरकारचे कर्मचारीही या निर्णयाची वाट पाहत आहेत. येणाऱ्या काळात या विषयावर एखादा मोठा आणि दिलासादायक निर्णय होण्याची दाट शक्यता आहे, कारण निवडणुकांचे वारे वाहत असताना कोणत्याही सरकारला या मोठ्या वर्गाचा रोष ओढावून घेणे परवडणारी नाही.
हा निर्णय केवळ आर्थिक नाही, तर तो राजकीय आणि सामाजिकदृष्ट्याही तितकाच महत्त्वाचा असेल. कर्मचारी संघटनांनी आता आपला दबाव वाढवला आहे आणि सोशल मीडियापासून ते रस्त्यापर्यंत आमचा डीए द्या हा एकच आवाज घुमत आहे. लवकरच हा लढा संपून कर्मचाऱ्यांच्या खात्यात त्यांच्या कष्टाचे फळ जमा होईल अशी आशा बाळगायला हरकत नाही. तर मित्रांनो, सरकारला अशीच विनंती आहे की कोरोनाशी दोन हात केलेल्या माझ्या कर्मचारी मायबापाचे डीए प्रत्येक वेळेस अडकून जे आहे तुम्ही ठेवू नका. तुम्ही त्यांना त्यांचे डीए द्या, त्यांची पगार द्या, जो काही त्यांचा मोबदला भेटतो तो द्या आणि त्यांच्यासाठी जो आहे त्यांच्या आयुष्याचा, त्यांच्या श्रमाचा पैसा तुम्ही देऊन त्यांना मोकळं करा. प्रत्येक वेळेस त्यांनी आशीर्वाद राहणं योग्य नाही. सरकार मायबापाने मात्र ही गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की तुमच्यासाठी काम केलेल्या कर्मचाऱ्याला जर त्याचा कामाचा मोबदला भेटत नसेल तर मात्र ही लाजीरवाणी गोष्ट नाही का? सरकार मायबापाने मात्र ही गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की तुमच्यासाठी काम केले त्याने, समाजासाठी काम केले आणि अठरा महिने कोविड काळात काम केले, ज्यांनी ज्यांनी केले त्यांना तुम्ही मोफत अन्नधान्य दिले. मात्र ज्यांनी प्रत्यक्षात स्वतःच्या जीवाची बाजी लावून काम केले त्यांच्यासाठी मात्र तुम्ही अद्यापही टाळाटाळ करू नका. आताही तुमच्याकडे वेळ आहे, तुम्ही मन मोठे करा आणि त्यांचे पैसे त्यांना परत द्या. मित्रांनो, आपण आवाज उठवतच राहू, मात्र तुम्हाला व्हिडिओला नक्की लाईक करून कमेंट करावं लागेल, तुमचा जिल्हा सांगावा लागेल आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावे लागेल. भेटूया नवीन अपडेटमध्ये.